नमस्कार मैत्रिणींनो, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत वाळवणाची रेसिपी बटाटा वेफर्स. अतिशय सोप्या पद्धतीने आपण झटपट असे मशीनवर वेफर्स तयार करणार आहोत. तर इथे मी 5 किलो बटाटे घेतलेत. 2 पाण्याने आपल्याला इथे पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यावरची सर्व माती निघून जाईल. धुतल्यानंतर आता याची आपण सालकटने साल काढूयात. याआधी मी माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या वाळवण रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी खाली देते, ते देखील तुम्ही माझ्या चॅनलवर लिंक ओपन करून व्हिडिओ बघू शकता. तर इथे मी बटाटा वेफर्स तयार करण्यासाठी लांबट आकाराचे बटाटे घेतलेत. आता मशीनमध्ये छोटे मीडियम आकाराचे बटाटे लागतील, त्याकरता इथे मी मीडियम आकाराचे बटाटे घेतलेत. ते सर्व बटाट्याचे आपल्याला अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे. साल काढल्यानंतर पाण्यामध्ये आपण हा बटाटा घालायचा आहे. तर इथे मी वेफर्स तयार करण्यासाठी मशीन घेतले. आता यामध्ये आपण साल काढलेला बटाटा आहे तो घालायचा आहे. अशा पद्धतीने झाकण लावून गोल हाताने फिरवायचे आहे, म्हणजे पुढच्या बाजूने वेफर्स आपले तयार होऊन बाहेर येतील. तर इथे तुम्ही बघू शकता, मी पुढे छोट्या भांड्यामध्ये पाणी ठेवले, त्यामध्ये वेफर्स आपले अशा पद्धतीने मशीनमध्ये तयार होत आहेत. अशा पद्धतीने इथे आपले वेफर्स तयार झाले. तर खूपच छान असे पातळ आपले मशीन वेफर्स तयार झाले झटपट असे. तर हे मशीन तुम्ही बाजारात देखील मिळू शकता किंवा ऑनलाईन देखील मागवू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व वेफर्स मशीनवर तयार करून घेतले. अतिशय झटपट असे आपले इथे वेफर्स तयार झालेत. आता हे वेफर्स आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. यातला पूर्ण टार्च काढायचा आहे, म्हणजे आपले इथे बटाट्याचे वेफर छान असे पांढरे शुभ्र तयार होतील. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून रात्रभर वेफर्स आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी यामधलं मी सर्व पाणी काढून घेतले. आता हे बटाटे वेफर्स आपण उकडून घेणार आहोत. त्याकरता इथे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये अर्ध पातेले पाणी ठेवले. यामध्ये 15 चमचे आपल्याला मीठ घालायचे. पाणी उकळेपर्यंत इथे मी बटाटा वेफर्समधले सर्व पाणी गाळणीने गाळून घेतले. सर्व पाणी काढल्यानंतर इथे आता पातेल्यामधल्या पाण्याला छान अशी उकळी आली. आता यामध्ये आपण तयार केलेले बटाटा वेफर्स आहेत ते घालूया. तर यामध्ये आपले सर्व वेफर्स घालून झालेत. ते सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर हे वेफर्स आपल्याला 20 मिनटं शिजून घ्यायचे आहेत. 5 मिनटे झाले की मधून मधून आपल्याला हलवायचे. तर 80% इथे आपण हा वेफर शिजून घेणार आहोत. खूप जर शिजले तर याचा तुकडा होईल, त्याकरता अगदी 80% आपण हा बटाटा वेफर शिजून घेणार आहोत. 20 मिनटे झालेत. आता आपण वेफर शिजले का बघूयात. तर इथे आपले परफेक्ट असे 80% वेफर्स इथे मी शिजून घेतलेत. आता हे सर्व आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यातले आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. त्याकरता इथे मी मोठी चाळण घेतली. आता यामध्ये आपण सर्व वेफर्स काढून घेऊयात.
अशा पद्धतीने ते मी सर्व पाणी यामधलं काढून घेतले. तुम्ही बघू शकता 80% इथे मी वेफर्स शिजवून घेतलेत. थोडेसे थंड झाल्यानंतर आता हे आपण वाळत घालणार आहोत. तर आता हे वेफर्स तुम्ही साडीवर किंवा अशा पद्धतीचा पेपर असेल त्यावर देखील वाळत घालू शकता. एक एक करून आपण आता हे वेफर्स वाळत घालणार आहोत. तयार केलेले वेफर्स घरात देखील सावलीत तुम्ही ते वाळवू शकता किंवा उन्हात देखील वाळवले तर अगदी एक दिवसात आपले वेफर्स पूर्ण वाळल्या जातात. तर इथे मी सर्व वेफर्स वाळत घातलेत. एक दिवस आपल्याला पूर्ण हे वाळवून घ्यायचे. तर इथे मी एक दिवस पूर्ण उन्हामध्ये वेफर्स वाळवून घेतलेत. तर इथे तुम्ही बघू शकता पांढरं शुभ्र असे झटपट आपले मशीनमध्ये वेफर्स तयार झाले. वर्षभरासाठी अशा पद्धतीने वेफर्स तयार करून ठेवले तर अगदी 5 मिनिटात आपण हे तळू शकतो. तर यातले मी थोडे वेफर्स तळून बघते. त्याकरता आपण इथे गॅसवर तेल गरम करायला ठेवले. तर यामध्ये आपण तयार केलेले वेफर्स तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने झटपट तुम्ही मशीनवर वेफर्स तयार केले तर वर्षभरासाठी आपण हे साठवून मुलांना हवे तेव्हा टिफिनला देखील अशा पद्धतीने वेफर्स तळून देऊ शकतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जो कोणता रेसिपीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे त्याची लिंक सर्वात पहिले तुम्हाला दिसेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.